वर सुनबाई, चाय घेऊन ये. कैची आण येताना आणलं.
अहो, ह्या काय करता?
कंदील करतोय. दिवाळी इली. चला चला, उठा उठा, दिवाळी आईली. रोज आंघोळ करूची वेळ इली.
अहो, ता झाला, पण तुमका माहिती आहे, यंदा अनुवाद आमच्या अणाव महोत्सव लागता.
होय, माहीतच नाही. कधी होतो?
18 आणि 19 तारखेक.
होय.
फराळ मिळतलो आणि काय काय गृह उपयोगी वस्तू मिळतले, हे आकाश कंदील सगळं मिळतला थंयसर. करूची काय गरज नाही. मी म्हणतो यंदा आम्ही थंयसरच घेऊया.
कार्डा गावतली.
कार्टा गावतली.
पाव.
हो पण गावतली.
तिरपळा गावतली.
अहो, सगळा मिळतला.
माशेचा ठिकराच करून माका खाऊ गावात तिरपळा आणून.
मंडळीनू, तुमका सुद्धा सांगतोय, नक्की 18-19 तारखेक आमच्या अणाव महोत्सवाला येऊन महिला बचत गटातल्यांनी जो काही फराळ केलो ना तो तुम्ही नक्की घेऊन बघा आणि त्यांका जरा प्रोत्साहन द्या. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, फुगडे, पथनाट्य, म्हणजे महिलांका जरा प्रोत्साहन मिळात. आणि जे कार्यक्रम जर तुम्ही बघू गेलात ना तर त्यांका हुरूप येत, म्हणजे काय बाबा आम्ही जो प्रयत्न केलो तो यशस्वी झालो असं त्यांका वाटत. त्यामुळे नक्की 18-19 तारखेक सगळी कामं तुमची बाजूक टाका आणि या. आणि कामं बाजूक टाकूची गरज ना, शनिवार रविवारच हा, तर आवर्जून या आणि आमच्या कार्यक्रमाक भेट द्या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा अशी मी तुमका विनंती करते.